मावळमध्ये जी पूल दुर्घटना झाली अत्यंत दुर्दैवी आहे. निष्पाप लोकांचा खर तर याच्यामध्ये जीव गेला. सरकार कधी जागा होणार? लोक मेल्याशिवाय किंवा लोकांच्या मृतांच्या बॉड्या दिसल्याशिवाय सरकार ते काम करणार नाही का? सरकारकडे तक्रारी असताना पाच कोटी रुपये या पुलाला मंजूर झालेले असताना सुद्धा कुणाच्या श्रेयवादामुळे हे काम रखडलं? कुणाला श्रेय घ्यायचं होतं? आणि सगळ्यात महत्वाचं, प्रशासकीय मान्यता मिळाली नव्हती का? अधिकाऱ्यांनी इस्टिमेट तयार केलं नव्हतं का? इस्टिमेटला मंजुरी मिळाली असेल तर प्रशासकीय अधिकाऱ्यांनी याच्यामध्ये का दुर्लक्ष केलं? का सगळे कुणाचा तरी जीव जाण्याची वाट बघत होते का? याच्यात पालकमंत्री फेल ठरलेले, संबंधित आमदार खासदारांच्या अंतर्गत वादामुळं आणि सत्ताधारी तीन पक्षाच्या श्रेयवादामुळं हा पूल रखडला आणि निष्पाप लोकांचे प्राण गेले. याला जबाबदार कोण? खरं तर संभाजी ब्रिगेडची मागणी आहे, या पूल दुर्घटनेची एकतर सखोल चौकशी झाली पाहिजे आणि जर कामाला मंजुरी मिळाली असेल, पैसे त्या ठिकाणी हेडला पडले असतील, टेंडर त्या ठिकाणी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी अडचणी कुणी आणल्या, प्रशासकीय मान्यताला अडचणी कुणी आणल्या, या सगळ्या गोष्टीची चौकशी झाली पाहिजे. जे जे निष्क्रिय अधिकारी असतील, निष्क्रिय आदेश देणारे नेते असतील, त्या सगळ्या अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे आणि त्यांचं निलंबन झालं पाहिजे, ही संभाजी ब्रिगेडची मागणी आहे. कारण सरकारचा पायगुणच वाईट आहे. सतत जिथं जिथं हे जातात किंवा काहीतरी काम करण्याचा प्रयत्न करतात, टक्केवारीमुळे जर हे अडलं असेल आणि असे निष्पाप लोकांचे प्राण जात असतील तर हे आता बास करा. जे निष्क्रिय अधिकारी असतील त्यांच्यावर कारवाई करा, अन्यथा संभाजी ब्रिगेड हे खपवून घेणार नाही. जे मृत्युमुखी पावलेत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. मावळ तालुक्यातील तळेगाव दाभाडे येथील कुंडमळ्यातील त्या पर्यटन स्थळावरील जो लोखंडी पुलाची आज दुर्घटना झाली, बरीच लोक वाहून गेली, काही लोक मृत्युमुखी पावली, परंतु हाच लोखंडी धोकादायक पूल हा काढून टाकला पाहिजे, या जागी नवीन पूल उभा केला पाहिजे म्हणून गेली एक दोन वर्षापासून तिथल्या स्थानिकांची मागणी होती. पण श्रेय कुणाला घ्यायचं? पालकमंत्र्याचा एका आमदारावर जीव, आमदाराचं माजी आमदाराशी वैर, खासदारांचं लक्ष नाही, अधिकाऱ्यांनी ऐकावं तरी कुणाचं? प्रशासकीय मंजुऱ्या दिल्या, वापस घेतल्या, टेंडर प्रक्रिया माहित नाही, इस्टिमेट मंजूर आहे का कल्पना नाही. या सगळ्या गोंधळामध्ये आज निष्पाप लोकांचा जीव गेला. याला जबाबदार कोण आहे? रस्त्यावर खड्डे पडले, काही सिग्नलची दुरावस्था झाली, किंवा पूल कोसळले, लोक मेल्याशिवाय आणि त्यांच्या डेड बॉडी सरकारला दिसल्याशिवाय, प्रशासनाला दिसल्याशिवाय दुरुस्तीची कामं होत नाही. बरेच असे अत्यंत दर्जाहीन कामं करण्यासाठी, म्हणजे तुम्ही जर शहरांमध्ये फिरलात तर टेंडर फक्त निघतात, ड्रेनेज लाईन असो, रस्त्यांची देखभाल दुरुस्ती असो, अतिक्रमण असो, चांगले रस्ते लोकांना अपेक्षित आहेत, खड्डे रस्त्यांमध्ये चाललेत. आता तुम्ही हे जी दुरवस्था बघताय, दुर्घटना बघताय, हे कुणाचं पाप आहे? हे पाप सरकारचं आहे. सरकारचा पायगुणच वाईट आहे. किती वेळेस सरकार सत्तेवर येण्यासाठी प्रयत्न करतंय, काय करतंय, परंतु दुर्घटनेची आणि महाराष्ट्रातल्या जनतेच्या नशिबात दुःखाच्या वारंवार घटना घडतायत, लोक मरतायत, त्याचं सरकारला काय देणं घेणं नाही. आमदार खासदार फक्त पन्नास खोके आणि एकदम ओके मध्ये व्यस्त आहेत, लोक मात्र मरतायत, लोक मात्र मरण्यासाठी जन्माला आलेत. आता या सगळ्या गोष्टीबद्दल सरकार गंभीर होणार आहे की नाही? सगळी लोक गांभीर्यानं बघतायत की सरकार हे निर्णय घेईल, ते निर्णय घेईल, अजिबात काही नाही. मित्रांनो, मी मावळमधल्या या दुर्घटनेबद्दल चर्चा करतोय. मी थोडी पाच कोटी रुपये या कामाला मंजूर झाले. महाराष्ट्रात अशाच बऱ्याच ठिकाणी घटना आहेत. मुंबई पाण्यात आहे, पुणे पाण्यात आहे, हिंजवडीमध्ये I T park म्हणून ओळखलं जातं, कमरे इतकं पाणी, मोठ्या मोठ्या बसेस सुद्धा अर्ध्या पाण्यात आहेत, तशातून गाड्या चालवतात. सगळीकडे लोक जीव मुठीत घेऊन त्या ठिकाणी प्रवास करतात. लोकांचं मरण स्वस्त झालंय, किड्या मुंग्यासारखे लोक मरतायत, कुणाला त्याचं देणं घेणं आहे? कोण याच्याकडे गांभीर्यानं पाहणार आहे? चकार शब्द कुणी काढायला तयार नाही. ही निर्दयी व्यवस्था आहे, निर्दयी यंत्रणा आहे आणि याला जबाबदार तुमच्या माझ्यासारखी लोक जर असतील तर हे दुर्दैवी आहे. सरकार गंभीर नाही. आणि मी मागाशी सांगितल्याप्रमाणे बातम्या झाल्यानंतर, त्या जगजाहीर झाल्यानंतर, माणसं मेल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. याच पुलाच्या दुर्घटनेच्या अगोदरची गोष्ट सांगतो. लोकांनी तक्रारी केल्या, प्रशासनाने काळजी घ्यायला पाहिजे होती. जर दोन भागांना जोडणारा पूल असेल तर त्याच्यावरून जर जुना तीस वर्षापूर्वीचा पूल असेल, माहिती आहे दुर्घटना होणार आहे, पाणी भरपर भरमसाठ येणार आहे पावसाळ्यात, मग दोन्हीकडून निर्बंध लावणं आणि लोकांची वाहतूक बंद करणं गरजेचं होतं. नाही केलं प्रशासनाने. प्रशासन काय करतं? मरा मग आम्ही त्याच्यावर काहीतरी उपाययोजना करू.
शेजारीच म्हणजे मोठे मोठे नेते आसपास राहत आहेत. काळजी नाही का कुणाला? तळेगाव काय साधं शहर आहे का? म्हणजे मोठे मोठे उद्योग ज्या तळेगाव मध्ये आलेले आहेत आणि फॉक्सकॉन वेदांता जिथून पळवला गेला ते हे तळेगाव दाभाडे आहे, लक्षात ठेवा. उद्योगाची पंढरी म्हणून तिथं लोक ओळखतात. पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेला जो जुना आहे त्याला लागून तळेगाव दाभाडे आहे आणि तिथली ही अवस्था जर अशी असेल, काय करतात मावळचे आमदार, काय करतात मावळचे लोकप्रिय खासदार, काय करतात पुणे जिल्ह्याचे सर्वोत्कृष्ट लाडके पालकमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री? त्यांच्या जिल्ह्यात त्यांच्या कारभारात हे अशा दुर्घटना होत आहेत. याला जबाबदार कोण? याला जबाबदार हे स्वतः आहे. वाईट या गोष्टीचं वाटतं, भले मी एक जागरूक कार्यकर्ता म्हणून या सगळ्या गोष्टीचा निषेध करेल सुद्धा, पण निष्पाप लोक गेली. कुणाची आई गेली, कुणाचा बाप गेलाय, कुणाचा जावई गेलाय, कुणाचा नातू गेलाय, कुणाचा नवरा गेलाय, कल्पनाच नाही करू शकणार तुम्ही. काही जण अडकून बसले होते, काही जणांचं अर्ध शरीर अडकलेलं आहे त्या लोखंडी त्या पुलाच्या खाली. काही जण पहिले दोघ जण तर जागेवर मृत्युमुखी पावले. नाही तुम्हाला याचं काही वाटणार नाही, दुःख वाटणार? माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय लक्ष ठेवून आहेत. बारामतीच्या खासदार तिथं पोहोचल्या, विचारपूस करतील. सगळी लोक संवेदनशील आहेत, मान्य, पण तुमची कामं कधी होणं गरजेचं आहे? लोक मरायच्या अगोदर, मागणी केल्यानंतर, माणसं मेल्यानंतर तुम्ही सगळ्या उपाययोजना कराल, उपयोग काय त्याचा? माणसं मरण्याची जर प्रशासन वाट पाहत असेल, याच्यात सगळ्यात वाईट चूक कुणाचे? श्रेयवादावर लढणाऱ्या आणि क्रेडिट घेणाऱ्या नेत्यांची. आणि सगळ्यात मोठी चूक आहे त्या प्रशासनाची. ते काम पीडब्ल्यूडी कडे होतं, जिल्हा परिषदेकडे होतं, टेंडर कुणी मंजूर केलंय, त्याला प्रशासकीय मान्यता डीपीडीसीतून होणार होतं का विशेष निधीतून होणार होतं? मग त्याची टेंडर प्रक्रिया, मंजुरी कशात अडकवलं गेलं? मी सांगण्यापेक्षा हे महाराष्ट्रासमोर आलं पाहिजे. आणि जर नाही सरकारला हे सांगता आलं, नाही प्रशासनाला सांगितलं, याच्यावर मी परत बोलेल, परंतु सगळी पोलखोल करेल. कारण पाच कोटी रुपयांची मंजुरी असून तू बडा की मै बडा याच्या जर ह्या सगळ्या गोष्टीत अडकून ठेवलं असेल आणि याच्यात निष्पाप लोकांचे जीव गेले असतील, संभाजी ब्रिगेड तर शांत बसणार नाही, Santosh Shinde तर अजिबात नाही. लोकांचे जीव असे किड्या मुंग्यासारखे माणसं मारतायत, लोकांच्या जीवाला काहीच किंमत नाही. आणि जर अशी परिस्थिती असेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे, हे खपवून घेतलं जाणार नाही अशी पुण्यातली, महाराष्ट्रातली, देशातली जनता म्हणते. कशाही पद्धतीनं सरकारच्या गलथान कारभारामुळे आणि प्रशासनाच्या निष्क्रिय कारभारामुळे जर माणसं मरत असतील तर याला जबाबदार सरकार आहे. जमत नसेल पायउतार व्हा, तुम्ही सत्तेची गोचीड आहात, तुम्ही चिटकून बसलात निघणार नाही, पण माणसं राहणार नाहीत. ज्या दिवशी लोकप्रतिनिधी, त्यांच्या कुटुंबातले इतर लोक हे अशा अपघातात दगावणार नाहीत किंवा त्यांना झटका बसणार नाही तोपर्यंत प्रशासन जागं होणार नाही किंवा अधिकारी, त्यांचे कोणी कर्मचारी, अधिकारी स्वतः जोपर्यंत असल्या दुर्घटनेत अडकून खपणार नाहीत तोपर्यंत यांना कळणार नाही. पर्यटक आहेत, पावसाचा सीझन आहे, पर्यटन क्षेत्र आहे, लोक जाणार फिरणार, त्यांच्या जीवाची काळजी तुम्ही घेतली पाहिजे. तुम्हाला जर खुर्चीवर बसून हे करता येत नसेल, दुर्दैवी आहे. या सगळ्या घटनेचा करावा तेवढा निषेध आहे, परंतु जे या दुर्घटनेत गेले त्यांना मात्र भावपूर्ण श्रद्धांजली, कारण त्याशिवाय आपण काहीच करू शकत नाही, कारण आता ती गेलेले वापस येणार नाही. याला जबाबदार कोण हे महाराष्ट्रासमोर आलं पाहिजे. धन्यवाद. जय शिवराय.